डोंबिवली पूर्वेला शिवगर्जना भाजी फळ विक्रेता संघटनेनं 7 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केलंय. नेहरू रोडवर चिमणे गल्लीतलं भाजी मार्केट 50 वर्षांपासून सुरू होतं. मात्र काही दिवसांपूर्वी महापालिकेने मार्केट मानपाड्याला स्थलांतरित करण्याचे आदेश देत बंद पाडलं. त्यामुळे डोंबिवलीकरांना झळ बसली. जानेवारी 2023 ते 31 ऑक्टोबर 2023 पर्यंत अमरावती विभागामध्ये तब्बल 951 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आणि यापैकी अमरावती जिल्ह्यात 268, यवतमाळ जिल्ह्यामध्ये 246, बुलढाणा जिल्ह्यामध्ये 237 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. तर संभाजीनगरमध्ये 741 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. पुण्यामधल्या भोर इथं सुरू असलेल्या 5 दिवसीय भव्य कृषी प्रदर्शनाला सुरुवात झाली. या प्रदर्शनामध्ये जगातली सर्वात बुटकी पुंगनूर जातीची गाय खास आकर्षण ठरतीये. अवघी 3 फूट उंची असणाऱ्या या गायीला पाहण्यासाठी शेतकरी गर्दी करतात.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Chhatrapati Sambhajinagar आणि धाराशिव न्यायालयाचं आता नामांतर झालंय. याबाबत परिपत्रक मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या प्रभारी रजिस्ट्रारनं काढलंय. 17 सप्टेंबरला दोन्ही शहरांचं नामांतर झाल्यानंतर आता न्यायालयांची देखील नामांतरं झाली आहेत. नांदेडमधल्या सचखंड गुरुद्वारानं शीख समाजाच्या लग्नासाठी काही नियम जाहीर केलेत. लग्नामध्ये नवरी मुलीनं परिपूर्ण पंजाबी सूट आणि सलवार परिधान करावा. लग्नपत्रिकेमध्ये सिंग आणि कौर असा नावाचा उल्लेख करावा. नवरीला लग्न मंडपात आणताना छत्र वापरू नये असे नियम आखण्यात आले. गुजरातमधल्या सुरतमध्ये एका हिरे व्यापाऱ्यानं चक्क अयोध्येतल्या राम मंदिराच्या प्रतिकृतीचा नेकलेस बनवलाय आणि त्यासाठी तब्बल 5000 अमेरिकन डायमंड आणि 5 किलो चांदीचा वापर करण्यात आलाय. 40 कलाकारांनी 35 दिवसामध्ये हा नेकलेस साकारलाय. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचा 60वा दीक्षांत समारंभ पार पडला. यावेळी 49,000 पदव्या प्रदान करण्यात आल्या, तर 40 PhD पदव्या प्रदान करण्यात आल्या. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर SS Mantha यांची समारंभाला प्रमुख उपस्थिती होती. अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे बालकांना आता जिल्हा परिषद शाळांमधून पोषण आहार दिला जाणार आहे. जोपर्यंत संप मागे घेतला जात नाही तोपर्यंत आहार पुरवठा केला जाणार आहे, तसे आदेश वाशिमच्या महिला बालविकास विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिले. पुण्यामध्ये गुरुवारी पाणीपुरवठा बंद राहणारे. जलकेंद्राच्या देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. संपूर्ण शहरातल्या जलकेंद्राच्या अखत्यारीतील पाण्याच्या टाक्यांमध्ये पाणी सोडता येणार नाही. शुक्रवारी सकाळी शहरात कमी दाबानं पाणी पुरवठा होईल.
आई भवानीचा गजर म्हणजे
zee 24 taas.